जातीपाती धर्मावर निवडणुका लढवून एखाद्याला निवडून आणून आपला विकास होत नाही, तर जातीपाती आणि धर्माच्या पलीकडे जो विचार करतो आणि विकास करतो त्याच्या पाठीमागे सर्व जाती धर्माने उभं राहून त्याला निवडून द्यावं लागतं. पण या निवडणुकीतही बघा काय झालं, सुरुवातीपासून सांगतो, आपल्यापैकी अनेक जण साक्षीदार आहेत. ज्या वेळेस निवडणुका लागल्या, महायुती एकत्र लढणार, त्यावेळेस महायुतीचा उमेदवार म्हणून मंत्रिमंडळात कृषी मंत्रालयाचा मंत्री म्हणून स्वाभाविकच महायुतीचा उमेदवार म्हणून मी इथं होतो. आता आपल्या विरोधात महाविकास आघाडीकडून उभा कोण राहणार, कुठला पक्ष, चिन्ह कुठलं, तर तुतारी. आता बघा, माझ्या विरोधात तुतारीकडून उमेदवार एवढे जण तयार झाले, त्यात काही निष्ठावंत तुतारीचे होते, फिरायला लागले, त्यांच्या नेत्याला विचारून फिरायला लागले, आणि त्यांचे नेते सुद्धा जे येईल त्याला म्हणायचे तुम्ही लागा कामाला, तिकीट तुम्हालाच. एका घरातून तिघ, आई बी, लेक बी, जवाई बी. एवढ्यावर थांबले नाहीत, अनेक जण नादाला लावले. एवढ्या नादाला लागले, 12-13 झाल्यावर मलाच ह्या सगळ्याची काळजी वाटली की म्हणलं तुतारीचे जरी असले, नेते जरी असले, तर आपल्याला आदरणीय जरी असले, तर मला काळजी वाटली, म्हणलं ह्या 12-13 पैकी मिळणार एकालाच आहे. आणि सगळ्याच्या सगळे एवढे ताकदीनं कामाला लागलेत, म्हणलं ह्याच्यातून मिळणार जर एकाला असेल तर बाकीच्याच कसं व्हायचं. म्हणून तुतारीच्या एका नेत्याला फोन लावला, म्हणलं अरे बाबा लवकर फायनल करा, हे असेच उधळायला लागले, तिकीट देणार एकाला आहेत आणि ज्याला मिळणार नाही त्याच्यातले दोघ जण जर येडे झाले आणि कागद याची फिरायला लागले तर शेवटी इथला लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची काळजी सुद्धा मलाच करावं लागेल ना. तसं झालंच शिवाजी चौकात, हे फाड ते फाड, हे खळपास ते खळपास, हे अगोदरच सांगितलं होतं त्यांना. पण या गोष्टीचं मला नवल वाटलं नाही. आज हा विषय तुम्हाला जरी मजाशीर वाटत असला, हा विषय माझ्या भाषणातून तुम्हाला हसावं जरी वाटत असलं, तर याचा मायबाप जनता म्हणून तुम्ही थोडासा विचार करा की कशा पद्धतीचं राजकारण या बीड जिल्ह्यात, या मतदारसंघात, आणि त्या राजकारणातून त्यांना काय मिळवायचं आहे.
दोन ग्रामपंचायती काँग्रेसच्या होत्या, जिल्हा परिषद भाजपची, मी उपाध्यक्ष होतो. ही ग्रामपंचायत सुद्धा त्यावेळेस काँग्रेसची होती. बोदेगाव ग्रामपंचायत सुद्धा त्यावेळेस काँग्रेसची होती. मी कधीच पक्षाचं निवडून आल्यावर, प्रतिनिधी झाल्यावर जातीचं, पातीचं, धर्माचं राजकारण हे त्यावेळेसचं उदाहरण सांगतोय, 20 वर्षापूर्वीचं, की या घाटनांदूरला त्यावेळेस 78 लाख रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना त्यावेळेस 20 वर्षापूर्वी. बघितलं का पक्षाची ग्रामपंचायत आहे? बघितलं का सरपंच कोण आहे? बोदेगावला बघितलं का कोण सरपंच आहे, कुणाची ग्रामपंचायत आहे? हा माझा स्वभाव नाही. नाही मला कधी स्वर्गीय मुंडे साहेबांनी, स्वर्गीय अण्णांनी जात पात धर्माचं राजकारण शिकवलंय, कधीच नाही. आपल्यापैकी अनेक जण किती सहकारी आहेत तिथे की ज्यांच्या स्वर्गीय मुंडे साहेबांपासून, अण्णापासून एवढा स्नेह, स्वतःच्या लेकराच्या पलीकडं आप्पा आहेत, प्रमोद भाऊ आहेत, सगळे तिथं अनेक जण. पण आता मात्र या निवडणुकीत सुद्धा कुठून ना कुठून अशा पद्धतीनं चालू आहे की पुन्हा जात पात धर्म. म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे, हे सगळं जातीपातीचं धर्माचं राजकारण जाणीवपूर्वक करणारे जे आहेत आणि एवढ्यावर ते थांबत नाहीत, तर तुमच्या कुटुंबातला तुम्ही घडवला माझ्यासारखा एक व्यक्ती, त्याला सुद्धा राजकारणातून महाराष्ट्राच्या या मतदारसंघात या निवडणुकीत पराभूत करून त्याला सुद्धा राजकीय पूर्ण संपवायचं. अरे मी केलंय काय? मी तुम्हाला विचारतो, मी तुमचं काय वाईट केलं? तुम्ही जे जे काय आतापर्यंत विकासासाठी मागितलं ते सगळं प्रामाणिकपणानं आजपर्यंत केलं का नाही? मी पुढे विचारतो, मागे विचारतो. त्याच्यात भेदभाव केला, जात पात धर्म म्हणून काय बघितलं? जर मी अशा पद्धतीचं तुमची कामं करत असताना कधीच तुमचं काही वाईट केलं नाही, कुठली अपेक्षा नाही आणि एवढ्यावर थांबलो नाही, तर आपल्या मतदारसंघातला गरीबातला गरीब माणूस कधीही कुठल्याही अडचणीत येऊ, त्या अडचणीच्या काळात त्या गरीबातल्या गरीब माणसाला देवाच्या अगोदर धनंजय मुंडेचं नाव आणि नंबर या ठिकाणी आठवतं आणि त्याचं ऑफिस आठवतं. जे आहे नाही ते सगळं तुमचं आहे आणि हे प्रामाणिक करतो म्हणून मला संपवायचंय का? अरे मी नावानं संपेल. धनंजय मुंडे या नावात काही नाही आहे, धनंजय मुंडे या नावात काही नाही. हे महाराष्ट्रात आज जे काही ताकद निर्माण करून आहे ना, माझा असेल, ताईचा असेल, ही फक्त तुमची मायबाप जनतेची ताकद आहे, दुसरं आमचं काही नाही आहे. तुम्ही पाठीमागे ताकद उभा केल्यामुळं आज आपल्या या महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्या मातीची किंमत एवढी झाली आहे की अनेक मोठ्या मोठ्या नेत्याला या मातीतल्या लोकप्रतिनिधीला या निवडणुकीत सुद्धा हरवावं वाटतं. याचं कारण कुछ तो दम रखते भाई.
काहीतरी असेल ना, उगाच आहे. चर्चा अशीच होतेच ते मतदारसंघाची. म्हणून आपल्याला सांगतोय की अशा राजकारणात बळी पडू नका. अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप माझ्यावर करतात, स्वाभाविक आहे, करत असतील, लोकशाही आहे. निवडणुकीत तो अधिकार दिलाय आणि जो उमेदवार विरोधात आहे त्याला तर तो अधिकार असलाच पाहिजे. आरोप केले म्हणले की कृषी मंत्र्यांनी या मतदारसंघात काय केलं? अरे या मतदारसंघाचं सोडा, या देशात कृषी मंत्री म्हणून एकमेव महाराष्ट्राचं असं राज्य आहे ज्या राज्याने मी कृषी मंत्री झाल्यावर 1 रुपयाची पीक विमा योजना आणली, 1 रुपयाची.